नमस्कार मित्रांनो, नवक्रांतीमध्ये मी नवनाथ देठे आपले सहर्ष स्वागत करीत आहे.
सगळे.
तर आज आपल्या दुकानचा एक योगायोग म्हणा की आज आपल्या दुकानाला चक्क कृषी अधिकारी आलेले आहेत. तर त्यांचं मी नाव बी तुम्हाला सांगतो आणि ते काय कामांना आले तर त्यांचंच त्यांनी सगळं थोडक्यात सांगतील. सर, तुमचं नाव सांगा आणि पोस्ट सांगा तुमची.
मी दत्तात्रय गवसाने, जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी, सोलापूर.
हां.
आमच्या एका मित्रासाठी इंजेक्टर पंप घ्यायचा होता आणि फवारणीचं काय तुम्ही ह्याला काय म्हणता, टिल्लू.
बरं. टिल्लू पंप, चिंटू पंप.
टिल्लू पंप, चिंटू चिंटू.
हां हां,
हां, तर ते घेण्यासाठी आलो होतो. विशेषतः म्हणजे आपल्या काय व्हिडिओज वगैरे बघितले पण ते म्हणून आम्ही इथं आलो होतो.
बरोबर
आणि विशेषतः तुमच्याकडं अनेक शेतीला उपयोगी अवजारं बघण्याचा योग आला, कारण जनरली सगळ्याकडे मिळत नाहीत.
बरोबर बरोबर
आणि आजकाल मजुरीची फार मोठी अडचण झालेली आहे, कारण मजुराचे मिळतच नाहीत, मिळाले तर ते काम नीट करत नाहीत, काम केलं तरी मनस्तापच होतो.
बरोबर.
त्यामुळे आता मजूर कसे वाचवता येतील याच्यासाठी तुमच्याकडे बरेचसे अवजारं बघायला मिळाले आणि तुम्ही एक चांगली शेतकऱ्यासाठी सुविधा उपलब्ध करून दिलेली आहे.
बरोबर.
आता मला वाटतं हे कोळपं तुम्ही आता
आता हे मॅडम आहेत, या मॅडम इकडं 2 मिनिटं. तर कुठून आला सांगा फक्त, काय सांगा तुम्ही कुठून आला?
राशनवरनं.
राशन
हां.
हां,
हं.
काय घ्यायला आला?
कोळप घ्यायला.
तर मित्रांनो बघा की शेतकऱ्याला आता सरांनी सांगितलं की मजूर भेटत नाही, मग त्याला पर्याय काय शेतीला? तर हे कोळप यंत्र या ठिकाणी बघा. तर अशा पद्धतीनं आपण कोळप यंत्र बनवलेलं आहे. सरांना अगोदर थोडी मी माहिती देतो, सरांना तर माहिती आहेच, परंतु शेतकऱ्याला काय ह्याचा फायदा होतो बेसिकली.
हं, हं.
तर हे आपण लोखंडी चाक हेवी क्वालिटीचा ISI mark लोखंड वापरून बनवलेला आहे.
हं.
त्यानंतर पाला जो असतो, आता तूर हरभरा, आता ताई तुमच्याकडे कुठलं पीक आहे?
तूर, हरभरा.
तूर हरभरा आहे. आता हरभऱ्याचा पाला ह्याच्यामध्ये चेनमध्ये अडकू नये म्हणून आपण हा पत्रा पण ह्याला जोडलेला आहे.
हं. अच्छा.
तर त्यानंतर आता हे तर या मेन ठिकाणी की ज्या ठिकाणी आपण हे इंजिन बसवतोय, जे 4 स्ट्रोक इंजिन आहे, तर हे या ठिकाणी आपण असेंबल करतो ह्या बाजूला.
हं, हं. अच्छा.
आणि इथं असेंबल केल्यानंतर हे 4 स्ट्रोक आहे, चिशी आहे आणि सगळ्यात महत्त्वाचा पार्ट म्हणजे ह्याला गिअरबॉक्स आहे इथला.
हं.
हा जो गिअरबॉक्स आहे इटालियन क्वालिटीचा गिअरबॉक्स आपण बसवला की ज्या गिअरची ताकद 100 किलोचा माणूस ओढल एवढी ताकद आहे. आपला व्हिडिओ शेतकरी बांधव बघत असतात. तर अशा पद्धतीनं हे आपण हे जुगाड बनवले, ह्याला जुगाड म्हणलं तर चालेल, इंडियन जुगाड. तर तुम्हाला आता बघितलं असेल तुम्ही किती वस्तू वगैरे दुकानात बघायला मिळाल्या.
होय, होय.
तर मित्रांनो असेच प्रकारचे अवजार आपल्याकडे भेटतात. आता सरांनी बेसिकली काय खरेदी केलंय ते पण आपण पाहणार आहोत. तर टिल्लू पंप म्हणजे चिंटू पंप सरांनी खरेदी केलेला आहे, हे कोळपत्र आपल्याकडे मिळतंय. तर या ठिकाणी चिंटू पंप दाखवा. चिंटू सरांनी खरेदी केलेला आहे त्यांच्या मित्रासाठी.
हं.
तर आपल्याकडे हा चिंटू पंप आहे, ह्याच्यामध्ये 2-3 प्रकारच्या क्वालिटी येतात मार्केटमध्ये. तर हा ह्याला एअर चेंबर म्हणतो आपण. हा डबल पिस्टनचा टिल्लू पंप आहे आणि हा 1000 फुटापर्यंत काम करतो. हा तुम्ही आता घेतलेला. तर त्यानंतर नेक्स्ट टाइम सरांनी का आपल्याला असा प्रश्न विचारला की खड्डं पाडायची मशीन, तर जे बागा वगैरे असतील तर ते बागा लावण्यासाठी आपल्याला हे खड्डा पाडायची मशीन 9,000-9,500 रुपयेपासून 20,000 रुपयेपर्यंत हे मशीन आहे. त्यानंतर हा पोर्टेबल पॉवर स्प्रेयर आहे. हे दोन्ही मॉडेल वेगवेगळे आहेत. हे तुम्ही बघू शकता, हे गन आहेत त्याच्या फवारणीच्या. तर ह्या पण तुम्हाला सांगतो की ह्याला एक 300 फुटाची पाईप जर आपण जोडली, ही पाईप आहे त्याची, तर साधारणतः ही 300 फूट या बाजूला आणि 300 फूट त्या बाजूला असं हे अंतर कव्हर करतं. म्हणजे तुम्हाला मित्रांनो या मशीनच्या सगळ्या माहिती वगैरे आपल्या दुकानामध्ये भेटतात. आणि आज आपलं भाग्य दुकानचं की आपले जिल्ह्याचे कृषी अधिकारी या ठिकाणी दुकानाला भेट दिलेच, पण त्यांनी वस्तूसुद्धा खरेदी केलेली आहे. तर काय वाटतं सर, म्हणजे एवढी शेतकरी आपल्याकडे इतक्या लांबून येतात. आता हे माझे मित्र आहेत, ते निलंग्यावरून आले, काय सांगतात?
आमच्याकडे आलेला आहे ट्रॅक्टर नवीन हा. ऊसातल्या अंतर्गत मेहनतीसाठी चालतंय.
हा, म्हणजे अपोलो ट्रॅक्टर बद्दल बोल.
अपोलो ट्रॅक्टर हा. आम्ही आज ते दुंड्यासाठी आलो होतो, कोळपा बघायसाठी.
ठीक आहे, तर ओके, धन्यवाद. तर त्याचबरोबर आपल्याकडे काही शेतकरी बांधव आणि हे पण सर आले. सर, नाव सांगा तुमचं.
विकास मेढे, मी कृषी अधिकारी पंढरपूर. सरांच्या मित्रांसाठी थोड्याशा वस्तूंची आवश्यकता होती, त्यासाठी आम्ही परवा येऊन पाहून गेलो आणि पाहिल्यानंतर आम्ही सरांशी चर्चा केल्यानंतर सांगितलं की इथं नाविन्यपूर्ण जी शेतकऱ्यांना शेती करण्यासाठी अतिशय आवश्यक आहेत आणि कमी लाईट वेट असतील किंवा टेक्नॉलॉजीचा कमीत कमी वापर करून जे इझिली शेतामध्ये आंतरमशागतीसाठी किंवा फवारणीसाठी किंवा खते देण्यासाठी असे बऱ्याच प्रकारचे अवजारे आहेत. असे आमची काल रात्री सरांबरोबर चर्चा झाल्यानंतर सर आज स्वतः इतर कामासाठी आले, त्यावेळेस सर आवर्जून शॉपला भेट देऊ म्हटले आणि सरांनी आजच्या वस्तूची खरेदी केलेली आहे.
बरोबर. तर धन्यवाद मित्रांनो. आणि सगळ्यात महत्त्वाचं साहेब, तुमच्या माहितीसाठी सांगतो की आपण शेतकऱ्याला ह्या वस्तू देतोय आणि त्याचे सगळे स्पेअर पार्ट आपण ठेवलेले आहेत. कारण शेतकऱ्याचं काय म्हणणं असतं की माझ्याकडे जोपर्यंत ही वस्तू आहे किंवा हे मशीन आहे तोपर्यंत त्याचे पार्ट भेटावं. म्हणजे जे पार्ट भेटले तर वस्तू त्यांची वायपट जात नाही, पैसे आपले वायपट जात नाहीत, ते आपण जपलेलं आहे. तर दुसरी गोष्ट मित्रांनो, अशाच प्रकारचे आपल्याकडे वस्तू सगळ्यात 350 प्रोडक्ट आहेत. सरांनी आज पाहिलं. सर, पुन्हा एकदा तुमचं आमच्या दुकानामध्ये स्वागत करतो, अभिनंदन करतो. शेतकऱ्यांना काय सांगाल व ह्या वस्तू बघायला कसं वाटतं तुम्हाला नवीन?
नाही, म्हणजे आता मगाशी मी सांगितल्याप्रमाणे आता मजुरांची अडचण असल्यामुळे आपल्याला प्रत्येक ठिकाणी पर्याय शोधले पाहिजे.
बरोबर.
प्रत्येक गोष्टीला पर्याय मिळेलच असं नाही, परंतु जसं जसं मागणी तसा पुरवठा.
बरोबर.
आपण डिमांड करत गेलं तर मग कंपनी असेल किंवा उत्पादन करणारे करतील ना.
बरोबर.
तर आपल्याकडे भरपूर प्रोडक्ट बघायला मिळाले आणि आपण बघावं ना, शेतकऱ्यांनी यावं आणि मजुरी वाचवण्यासाठी हे सगळे बघावं, चांगलं वाटलं तर घ्यावं.
बरं, धन्यवाद साहेब आल्याबद्दल पुन्हा एकदा, आणि तुमच्या सर्व प्रेक्षक बंधूंचं पुन्हा एकदा हार्दिक अभिनंदन करतो आणि स्वागत करतो. धन्यवाद मित्रांनो, धन्यवाद.